नमस्कार, मी डॉक्टर रश्मी फडणवीस, स्त्रीरोगतज्ञ आणि प्रसूतीशास्त्रतज्ञ. आपणाला रजोनिवृत्तीबद्दल काही सांगणार आहे. आता रजोदर्शन झाल्यानंतर रजोनिवृत्ती येणं हे भाग आहे, हा नैसर्गिक नियम आहे. पण त्याचा आपल्याला इतका बाऊ करतो आपण की मला रजोनिवृत्ती आली म्हणजे माझं स्त्रीत्व संपलं, असं बिलकुल नाही. कारण स्त्रीत्व ही जी गोष्ट आहे ना, ती तुमची स्वतः स्वीकारलेली गोष्ट आहे आणि जी स्वीकारलेली शरीराने आणि मनाने असते ती तुम्हाला वृद्धिंगत करता येते. हे रजोनिवृत्ती जी आहे ते हार्मोनल जसं नैसर्गिक नियमाप्रमाणे अंडकोशातील अंडी पूर्णतया वापरली गेल्यानंतर जी रजोनिवृत्ती येते ती त्याचा साधारण काळ तीन ते पाच वर्षापर्यंत असतो. म्हणजेच मासिक पाळी थांबून जेव्हा तीन किंवा पाच वर्ष होतात त्यालाच आपण रजोनिवृत्ती म्हणतो. आता रजोनिवृत्ती म्हणताना आपण काय पाहतो की वय किती असावं. आता तसं पाहायला गेलं तर एकोणचाळीस वर्षापासून ते बावन्न वर्षापर्यंत कधीही रजोनिवृत्ती होऊ शकते. रजोनिवृत्तीमध्ये दोन प्रकार आहेत, एक नैसर्गिक रजोनिवृत्ती आणि एक सर्जिकल रजोनिवृत्ती. सर्जिकल असं म्हणण्याचं कारण असं की काही कारणास्तव रक्तस्राव जास्त झालेला असेल तर आपल्याला गर्भाशय काढणं, अंडकोश काढणं हे क्रम क्रमप्राप्त होतं आणि त्याच वेळेला आपल्याला रजोनिवृत्ती येऊ शकते, म्हणजे आपली मासिक पाळी थांबून जाते. आता ह्याच्या व्यतिरिक्त जे नैसर्गिक रजोनिवृत्ती येते तेव्हा तेव्हा काय बदल होतात किंवा हे सर्जिकल झाल्यानंतर सुद्धा काय शरीरात बदल होतात हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. रजोनिवृत्ती येण्याचा आधीचा काळ, ज्याला आम्ही पेरीमेनोपॉझल सिम्पटम्स म्हणतो, ते मेनोपॉझल सिम्पटम्स आणि नंतर मग post menopausal symptoms. Post menopausal symptoms सांगण्याचं फक्त एकच मला सांगायचं आहे की समजा तीन ते पाच वर्षाच्या नंतर पाळी थांबलेली आहे आणि त्यानंतर तुम्हाला रक्तस्राव झाला तर त्याकडे लक्ष देणं हे अतिशय आवश्यक आहे. तुम्ही नैसर्गिक ह्या गोष्टीला पाळी आली आहे किंवा जरासंच थोडंसंच ब्लिडिंग झालेलं आहे अशा विचाराने जाऊ नका. स्त्रीरोगतज्ञाकडे आणि सोनोग्राफी करून काय कारण आहे हे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट पेरीमेनोपॉझल सिम्पटम्सबद्दल. पेरीमेनोपॉझल सिम्पटम्स म्हणजे काय, चिडचिड होते, कधी कधी खूप घाम येतो, खूप असं हे होतं, काय त्याला म्हणतो आपण, धडधड होते छातीत. आणि अशा प्रकाराने ज्या वेळेला स्त्री सं मानसिक संतुलन गमावून बसते तेव्हा ती मासिक पाळी रजोनिवृत्तीला चांगल्या प्रकारे सामोरे जाऊ शकत नाही. तर तेव्हा आपण एक लक्षात ठेवायचं की रजोदर्शनासारखी ही रजोनिवृत्ती आहे. जसं आपण ॲक्सेप्ट केलं की स्त्रीत्व मला आलेलं आहे, तसं स्त्रीत्व आहेच, पण मला ते आणखीन छानपणे जोपासायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण पुढे जाऊया. आता ह्यामध्ये काय काय होऊ शकतं? इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे दोन हार्मोन्स शरीरामध्ये काम करत असतात. आता ह्या दोन हार्मोन्सचं काय काम आहे किंवा त्याची कार्यशीलता किती आहे हे पाहण्यापेक्षा ज्या वेळेला इस्ट्रोजनची कमतरता होते किंवा हे संप्रेरक कमी होतात तेव्हा शरीरात काय बदल होतात ते आपण पाहूया. पहिल्यांदा एक महत्त्वाचा बदल म्हणजे व्हासोमेट व्हासोमोटर. व्हासोमोटर म्हणजे काय होतं की मला अचानकपणे ए सी चालू असताना किंवा थंड प्रदेश ह्याच्यामध्ये सुद्धा खूप घाम येतो आणि खूप घाम येतो एवढंच नाही तर मला धडधड व्हायला लागतं. तर आता वासोमोटरमध्ये असं आहे की मी ज्यावेळेला घाम येतो म्हणते किंवा मला पूर्ण भिजून जायला होतं तर तेव्हा माझ्या शरीरात नक्की काहीतरी बदल होत आहे. तर त्याची औषधं आहेत, त्याच्यासाठी गोळ्या आहेत, त्याच्यासाठी समुपदेशन आहे. तर ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे युरोजेनायटल सिस्टम. आपला मूत्राशयाचा जो भाग आहे तो कमी होत नाही, पण मूत्रनलिका हळूहळू आपली आकुंचन पावू शकते आणि आकुंचन पावली का आपल्याला मूत्रदाह होण्याची शक्यता वाढते. आणि मग अशा वेळेला जेव्हा शक्यता वाढते तेव्हा आपल्याला वारंवार मूत्राशयाचे विकार होऊ शकतात. म्हणजेच आपल्याला जंतुसंसर्ग होऊन लघवी वारंवार होणे किंवा इन्फेक्शन होऊन तिकडे खाज येणं किंवा सारखं सारखं लघवीला गेल्यामुळे पोटात दुखणं अशा प्रकारचे विकार जाणवू लागतात. पण त्याच्यासाठी सुद्धा आहे, जेव्हा आपल्याला कळतं की हे युरोजेनायटल सिस्टीममुळे वारंवार होतं, त्या युरिन कल्चर सेन्सिटिव्हिटी करून आपण त्याचा इलाज करू शकतो. काही वेळेला अगदीच एक्स्ट्रीम केसेसमध्ये आम्हाला युरेथ्रल डायलेटेशन करावं लागतं, पण त्यामुळे आपण काही खचून जाता कामा नये, कारण हे ह्या हे उपचार करून घेतलात का तुमचे जे काही सिम्पटम्स आहेत ते कमी होतात. त्यानंतर आहे कार्डिओव्हॅस्क्युलर. आता कार्डिओव्हॅस्क्युलरमध्ये काय होतं, मला पाल्पिटेशन होतं. काही वेळेला काय काय होतं की सगळेजण बसलेले आहेत आणि मला छातीत एकदम धडधड धडधड सुरू होतं. तर ही जी गोष्ट आहे ती गोष्ट आपल्याला हार्मोनल इम्बॅलन्समुळे होते, इस्ट्रोजन कमी झाल्यामुळे होते आणि त्याचा उपाय म्हणजे आपण ई सी जी काढून घेणं, टू डी इको करणं किंवा आपल्याला कारण काय आहे ते कळलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल इन्व्हेस्टिगेशन्स काय आहेत माझी रजोनिवृत्ती झाल्याचं, तर सिरम प्रोजेस्ट्रॉन म्हणून त्याची लेवल पाहू शकतो. तसंच ह्याच्यामुळे अपाय होणारे जे गोष्टी आहेत, व्हिटॅमिन डी थ्री आहेत, हिमोग्लोबिन कमी होतं आपलं, आपल्या शुगरमध्ये लेवल्समध्ये फरक पडतो, आपल्या थायरॉईडमध्ये फरक पडतो, पण हे संलग्न झाले ह्याच्या ह्याच्यामुळे म्हणजे हे कमी झालं किंवा जास्त झाल्यामुळे रजोनिवृत्ती होते असं नाही. रजोनिवृत्तीचे हे साईड इफेक्ट्स होऊ शकतात, पण त्याच्यासाठी ब्लड इन्व्हेस्टिगेशन्समध्ये सिरम प्रोजेस्ट्रॉन हे महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट बोन्सवरती, म्हणजे शरीरातले जे काही आपले मोठे हाडं आहेत त्या हाडांमध्ये पोकळी जाणवायला लागते. जेव्हा र अस्थिवृद्धी होण्याची शक्यता असते जी यंग मुलांमध्ये असते किंवा साधारण पंचेचाळीस पन्नासपर्यंत असते, ते न होता अस्थि काय त्याला म्हणतो की आपण कमी कमी होण्याचे म्हणजे ऑस्टिओपोरोसिस होण्याची शक्यता जास्त असते. आता ऑस्टिओपोरोसिस एकदम होतो का? नाही. आधी ऑस्टो ऑस्टिओपेनिया होतो, म्हणजे साधारण विकनेस जाणवायला लागतो आणि जर ह्या विकनेसकडे आपण लक्ष दिलं नाही तर ऑस्टिओपोरोसिसकडे आपण झुकू लागतो. आता ह्याची कारणं इस्ट्रोजन कमतरता आहेच, बाकीची औषधं आहेत, व्हिटॅमिन डी थ्रीची कमतरता आहे. तर अशा गोष्टी आपल्याला एक एक गोष्टी जाणून घेणं आवश्यक आहे. तसंच आपल्याला न्यूरोलॉजिकल म्हणजे मी मगाशी म्हटलं की मासिक पाळी येताना आपल्याला तणतण होतं, चीड चिडचिड होते, तसंच आपला मानसिक संतुलन ह्या रजोनिवृत्ती काळामध्ये बदलतं. त्यामुळे आपण ज्या कारणासाठी रागवत नव्हतो आधी त्या कारणासाठी रागवायला सुरुवात होते. एवढंच काय की अक्षरशः क्षुल्लकशा कारणासाठी रागावलं आणि काही वेळाने आपण शांत झालो का आपल्याला वाटतं की एवढ्या क्षुल्लक कारणासाठी मी मीच रागवू शकते का, तर असं असं माणसाला वाटायला लागतं. तर त्यामुळे अतिशय महत्त्वाचं आहे की आपल्याला हे न्यूरोलॉजिकल सिम्पटम्स, विशेषतः काही वेळेला डिप्रेशन येतं, म्हणजे मला कोणी विचारत नाही, माझ्याकडे कोणी लक्ष देत नाही, अशा तऱ्हेने डिप्रेशन येणं शक्य असतं आणि हे हार्मोनल इम्बॅलन्समुळे होतं. आता ह्यालाही उपाय आहेत, ह्यालाही समुपदेशन आहे, ह्यालाही औषधं आहेत आणि ह्यालाही आहार विहार महत्त्वाचा आहे. तसंच काही चेंजेस स्किनचे होतात, म्हणजे त्वचा.
त्वचा एकदम गोऱ्या माणसांमध्ये समजतं, पण काही माणसांमध्ये हळूहळू त्वचा काळसर रंगाकडे झुकू लागते, म्हणजे त्याच्यात मेलॅनिन वाढायला लागतं. तर ही जी त्वचा आहे ती सूर्या सूर्यप्रकाशामुळे होतं असं नाही, तर ती इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉनच्या इम्बॅलन्समुळे होते. त्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. आणि जेव्हा ही अशी त्वचा होते तेव्हा आपल्याला वाटतं की एकदम मेनोपॉज आला म्हणून माझा हे असं झालं, असं एकदम त्वचा कधीही काळसर होत नाही. दुसरी गोष्ट, सायकोलॉजिकल आणि कॉग्निटिव्ह इफेक्ट्सकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण जर मला विस्मरण व्हायचं असेल तर ते विस्मरण आधी अर्ली विस्मरण जर मला जाणवलं तर त्यावरती उपचार पटकन होतात आणि ते उपचार झाले का तुम्ही अल्झायमरकडे जाऊ शकत नाही. त्यामुळे अतिशय महत्त्वाचं आहे की हे सायकोलॉजिकल इफेक्ट आहे, डिप्रेशन आहे, डिप्रेशन आहे, आपल्याला वाटणारी चिडचिड आहे किंवा आपल्याला वाटणारा एखादा संशय आहे किंवा जर समजा आपल्याला राग येण्याची प्रवृत्ती असेल तर ती राग अति अतिशय राग येऊ शकतो. तर ह्या गोष्टी आपण आपल्या कंट्रोलमध्ये ठेवल्या पाहिजेत. आता दुसरी गोष्ट, प्रत्येकाला ट्रीटमेंट आहे, प्रत्येकाला आहारशैली आणि जीवनशैली बदल बदल करून आहे, पण त्याच्याहीपेक्षा एक आणखीन एक महत्त्वाची मेडिकल सायन्सप्रमाणे हार्मोनल जी आहे, हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी म्हणतात, एच आर टी म्हणतात, तर ही आपण काही लोकांना द्यावीच लागते. कारण जर समजा ही दिली नाही तर त्यांना हे रजोनिवृत्तीला सामोरं जाणं फार कठीण होतं. पण सगळ्यांनाच देऊ शकत नाही, कारण ह्यात बॅड इफेक्टसुद्धा आहे, साईड इफेक्टसुद्धा आहेत. म्हणून आता प्लांट इस्ट्रोजेन्स आले आहेत, म्हणजे प्लांटपासून काढलेले इस्ट्रोजेन्स आहेत, त्याची सप्लिमेंट जेव्हा आपण देतो तेव्हा त्याचे साईड इफेक्ट्स कमी होतात. अशा तऱ्हेने व्हिटॅमिन डी थ्री त्याच्याबरोबर देतो, त्याच्याबरोबर बाकीचे सप्लिमेंट्स म्हणजे सेलियम, क्रोमियम, निकेल अशा तऱ्हेचे छोट्या मल्टीव्हिटॅमिन्सच्या टॅबलेट्स देतो. अशा तऱ्हेने होऊ शकतं. खा खाण्यामध्ये काय चेंज करायचा, खाण्यामध्ये प्रोटीन जास्त कसे खायचे, फॅट कमी कसे खायचे आणि ओबेसिटी कशी होऊ द्यायची नाही, अशा प्रकाराने आपण आहार बॅलन्स करू शकतो आणि त्याचा उपयोग खूप महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जसं मी सायकोलॉजिकल म्हटलं तसं झोप येत नाही आणि झोप कंट्रोल म्हणजे झोप अतिशय येत नाही, पण झोप येते ती डिस्टर्ब झाली का पुन्हा झोप लागत नाही. तर आता काय होतं की आपल्याला ही जी अवस्था आहे ती अवस्था आपण आपली सुधारायची असते. म्हणजे कसं, आपल्याला छंद लागले पाहिजेत. या वयामध्ये आपल्याला मै मित्रमैत्रिणी हव्यात, मित्रमैत्रिणींच्या सानिध्यात राहा, वेगळे छंद जोपासा आणि त्या छंदातनं आनंद घ्यायला शिका.
तरच तुम्हाला त्यातून आनंद मिळू शकेल. झोपसुद्धा शांत येते आणि झोपेचा तसा प्रॉब्लेम नसतो, कारण प्रत्येकाला आठ तास झोप, आठ तासाऐवजी काहींना साडेसात तास ते साडेआठ तास झोप पुरेशी होते. असं काही नाही आहे की नऊ तास किंवा आठ किंवा नऊ तासच झोपलं पाहिजे, असं काही नाही आहे. उठून तुमची तुमची जीवनशैली तुम्ही रिटायर झाल्यानंतरसुद्धा प्लॅन करू शकता आणि रिटायर झाल्यानंतर उलट तुमच्या हातात तुमचं आरोग्य असतं, तुमची मानसिक संतुलन असतं. त्यामुळे तुम्ही मित्र आणि मैत्रिणी च्या सहवासात राहा. तसेच मेडिटेशन म्हणजे योगा हल्ली आलेला आहे, तर योगाने काय होतं, तुमचं श्वसनच चांगलं ठेवायला प्रयत्न करतो आणि तुमचं मानसिक संतुलन जर चांगलं राहिलं तर तुम्ही आयुष्यात अजून काही गोष्टी करू शकतात आणि नुसतंच करू शकत नाही की तुमच्यातले स्किल्स बाहेर येऊ शकतात. तुमचं कौशल्य कशात आहे किंवा तुमची आवड कशात आहे हे जर जोपासलं तर तुम्हाला रजोनिवृत्तीचा त्रास बिलकुल जाणवणारच नाही. उलट आनंदाने तुम्ही ह्याला सामोरे जाऊ शकाल.